पुढील काळात कांदा बाजार भावामध्ये आणखीन घसरण होण्याची शक्यता का आहे आणि मित्रांनो, सध्या निर्यातीची काय परिस्थिती आहे आणि जे कांदा चाळीमध्ये साठवून ठेवला आहे त्याची काय परिस्थिती आहे आणि नाफेड आणि एन सी सी एफच्या कांदा खरेदीची काय परिस्थिती आहे. तर मित्रांनो, आज आपण काही तज्ज्ञांशी चर्चा आणि जे निर्यातदार संघटनेचे उपा उपाध्यक्ष आहेत विकास सिंग यांच्याशी आपण चर्चा केलेली आहे. आणि मित्रांनो, याच्यावरती काय तोडगा निघेल याविषयी आपण आज काही शेतकऱ्यांशी सुद्धा संवाद साधलेला आहे. तर मित्रांनो, सध्या माहिती मिळत आहे की बाजारामध्ये बंपर स्टॉक येण्याची शक्यता आहे, कारण कांदा उत्पादक सध्या शेतकऱ्यांनी भरपूर असा स्टॉक करून ठेवलेला आहे, कारण दिवसेंदिवस कांदा बाजारभावामध्ये घसरण होत आहे आणि पुढील काळात कांदा बाजारभाव वाढतील या अपेक्षेने शेतकऱ्यांनी कांदा चाळीमध्ये साठवून ठेवलेला आहे. आणि एन सी सी एफच्या कांदा खरेदी केंद्रावर सध्या शुकशुकाट आहे, कारण शेतकरी त्यांना कांदा देत नाही आहेत, कारण त्यांना एक नंबर क्वालिटीचा कांदा लागतो. शेतकरी तो कांदा चांगला विकत नाही, जो हलका जो खराब होत आहे असाच कांदा सध्या शेतकरी बाजारात विकत आहेत. मित्रांनो, सध्या दक्षिणेसह महाराष्ट्रातील चव्वेचाळीस केंद्रावरती तीन लाख टन एवढा कांदा खरेदीचं टार्गेट आहे, पण त्यांना अजून कांदा हा मिळत नाही आहे, कारण सध्या त्यांचा बाजारभाव जर पाहिला तर तेराशे ते चौदाशे रुपये एवढा बाजारभाव आहे, त्यामुळे त्यांना कोणीही कांदा देण्यास तयार नाही. राज्यातील बावीस कांदा खरेदी केंद्रावर अजून खरेदी सुरू आहे अशी माहिती व्यवस्थापक आर एम पटनायक यांनी सांगितलेली आहे. तर मित्रांनो, सध्या माहिती घेतली असता बाजारातील मागणीत घट, साठवणुकीची मर्यादा आणि प्रक्रियेचा अभाव यामुळे नाफेडला सध्या प्रतिसाद जो आहे तो थंड गतीने मिळत आहे आणि कांदा निर्यातीत बांगलादेशचे आडमुठे धोरण या कारणामुळे कांदा भावात कमालीची घसरण झालेली असताना आता लवकरच दक्षिणसह महाराष्ट्र, मध्य प्रदेश तसेच एन सी सी एफ व नाफेडचा कांदा एकाच वेळी बाजारात येणार येणार असल्याने बंपर स्टॉक उपलब्ध होईल. यामुळे कांद्याच्या भावात आणि आणखीन घसरण होण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. मित्रांनो, सध्या दक्षिणेतील कांद्याने स्थानिक बाजारात हळूहळू येण्यास सुरुवात केली आहे आणि बाजारात दाखल होत आहे. हा देखील संपूर्ण बाजारपेठ काबीज करण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या कांद्याला तिकडे मागणी राहणार नाही. सध्या मागणीसुद्धा घटलेली आहे. आपण पाहत आहोत दोन दिवसापासून, मागील आठवड्यापासून थोडी थोडी बाजारात घसरण होत आहे. आणि मित्रांनो, अलीकडील कांद्याचे भाव आणखीन गडगडण्याची शक्यता आहे. दुसरीकडे नाफेडची कांदा खरेदी सुरू आहे, पण त्यांना कांदा मिळत नाही, त्यामुळे ते कांदा खरेदी बंद करण्याची शक्यता असल्याची माहिती पटनायक यांनी देण्यात आली आहे, पटनायक यांनी दिलेली आहे. मित्रांनो, यासाठी माहिती घेतली असता माहिती मिळते की कांदा उत्पादन निर्यात क्षेत्रातील तज्ज्ञांची चर्चा केली असता पुढील महिन्यात ऑगस्टमध्ये बाजारात कांद्याचा बंपर स्टॉक आल्यावर कांद्यावरील प्रोत्साहन राशी कमी करणे हा एकमेव उपाय असल्याचे तज्ज्ञांच्या मते सांगण्यात येत आहे. मित्रांनो, निर्यातदार संघटनेचे उपाध्यक्ष विकास सिंग यांच्या माहितीनुसार काही व्यापाऱ्यांवरही गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे, कारण ज्यामुळे संपूर्ण पुरवठा साखळी विस्कळीत होईल. कांद्यावरील निर्यात प्रोत्साहन राशी जी आहे ते सध्या एक पॉईंट नऊ जे आहे ते पाच टक्के केली तर याचा शेतकऱ्यांनाही फायदा होईल आणि या मागणीसाठी त्यांनी केंद्रीय वाणिज्य मंत्र्याकडे निवेदन दिलं आहे. तर मित्रांनो, जे विकास सिंग जे निर्यातदार संघटनेचे उपाध्यक्ष आहेत त्यांनी असं त्यांचं म्हणणं आहे की सध्या जे रोड ट्रॅप जे आहे ते एक पॉईंट आठ जे आहे एक पॉईंट नऊ आहे त्याला पाच टक्के जर केलं तर कांदा निर्यात होईल आणि सध्या निर्यात होत नाही आहे. जर पाच टक्के जर शुल्क केलं म्हणजेच राशी जर प्रोत्साहन राशी जर वाढवली तर नक्कीच निर्यात होईल असं यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, आता पुढचा विषय आहे तो म्हणजे बांगलादेश आणि भारताचा सर्वात मोठा कांदा उत्पादक निर्यात देश आहे. तर बांगलादेशमध्ये सध्या एकही गाडी निर्यात होत नाही, एक किलोही कांदा निर्यात होत नाही आहे. यावर्षी पाहिलं तर बांगलादेशमध्ये कांद्याचे मोठ्या प्रमाणात उत्पादन झालेलं आहे, कारण लागवड भरपूर प्रमाणात तिथं झालेली आहे. त्यामुळे स्थानिक का शेतकऱ्यांचा स्थानिक देशामध्ये कांदा भरपूर प्रमाणात असल्यामुळे सध्या अंतिम टंचाई त्यांना भासणार नाही, पण ऑगस्टमध्ये त्यांना कांदा ची गरज भासण्याची शक्यता आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. तर मित्रांनो, सध्या भारत आणि पाकिस्तानच्या कांद्याला टक्कर देण्यासाठी काय करावं लागेल याविषयी थोडे तज्ज्ञाकडून माहिती मिळाली आहे. ज्यावेळेस देशांतर्गत पाठपुरवठा पुरवठा होण्याची शक्यता असते, म्हणजेच देशामध्ये कांदा ज्यावेळेस पुरवठा होत असतो त्यावेळेस आपण पाकिस्तान आणि चीन यासारख्या प्रमुख देश कांदा निर्यात देशाकडून होणाऱ्या तीव्र स्पर्धेत देखील सहभाग घेतला पाहिजे आणि या दोन्ही देशात यावर्षी मोठ्या प्रमाणात कांदा पीक म्हणजेच उत्पादन जास्त झालेले आहे. त्यात हे देश जे आहे ते खूपच कमी किमतीमध्ये कांदा विकतात आणि आपल्या भारत भारताला टक्कर देतात. त्यासाठी भारत भारतीय निर्यातदारांना सरकारचा मजबूत पा पाठिंबा मिळायला हवा तरच कांदा निर्यात होईल. त्यासाठी जर भारत सरकारने जर एक पॉईंट नऊ या राशी जी आहे प्रोत्साहन राशी ते जर पाच टक्के जर केली तर कांदा निर्यातदार जे आहे ते पुढाकार घेतील आणि निर्यातीसाठी पुढे प्रोत्साहन देतील. त्यामुळे आपण भारत भारत जो आहे तो चीन व पाकिस्तानच्या कांद्याला आंतरराष्ट्रीय बाजारात स्पर्धा करू शकतो आणि आपला कांदा बाहेरल्या देशामध्ये पाठवू शकतो आणि त्यांना टक्कर देऊ शकतो. तर मित्रांनो, कांदा उत्पादनाच्या प्रमुख मागणीनुसार हे आहेत की शेतकऱ्यांच्या कांद्यावर प्रोत्साहन राशी वाढवावी अशी शेतकऱ्यांची म्हणणं आहे आणि व्यापाऱ्यांचे म्हणणं आहे. आणि नाफेड आणि एन सी सी एफच्या खरेदीला वेग आला आणि त्यांनी जर बाजारभाव वाढवला तर त्यांना नक्कीच कांदा मिळेल. आणि निर्यात धोरण सध्या खुलं असले तरी निर्यात होत नाही आहे, त्यासाठी रोड टॅप जे आहे ते वाढवायला हवं, म्हणजेच प्रोत्साहन राशी. आणि हेक्टरी लागवडीची मदत जी आहे ती शेतकऱ्यांना जर दिली तर शेतकरी आणखीन पुढे येतील, पण सरकार तसं करणार नाही, कारण बाजारभाव वाढल्यावर शेतकऱ्यांचं कसं नुकसान करता येईल याकडे सरकारचं लक्ष असतं. त्यामुळे सरकार याला काही प्रोत्साहन किंवा मदत देणार नाही आहे, आत्तापर्यंत दिलेली नाही. पण मित्रांनो, गुजरात सरकारने यावर्षीही दोनशे रुपये काहीतरी प्रोत्साहन दिलं क्विंटलसाठी. महाराष्ट्र सरकारने दोन हजार तेवीसमध्ये दिलं होतं, पण त्यानंतर दिलं नाही. पण मित्रांनो, नाफेडने बाजार समित्यामध्ये जर कांदा खरेदी केली तर बाजारभाव नक्की वाढते, पण काही नाफेड आणि एन सी सी एफ बाजारात उतरून कांदा खरेदी करण्यास तयार नाही आहे. तर मित्रांनो, सध्या माहिती मिळते की कांदा चाळीमध्ये भरपूर असा स्टॉक करून ठेवला आहे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी, तर दे ठेवलाच आहे, देशभरातील सुद्धा शेतकऱ्यांनी ठेवला आहे. त्यामुळे अचानक बाजारात कांदा वाढ आवक वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे बाजारात घसरण होण्याची जास्त शक्यता पाहायला मिळते आहे. मित्रांनो, सध्या जर बाजारभाव जर पाहिले तर बाराशे तेराशे रुपये एवढा सरासरी बाजारभाव मिळतोय, कुठेतरी दोन हजारपर्यंत बाजारभाव मिळतोय. तोही मुख्य बाजारपेठेमध्ये पाहिले तर एक दोन वक्कल गेलेले पाहायला मिळत आहेत. पण मित्रांनो, या कारणामुळे सध्या आवक कमी असली तरी बाजारभावामध्ये घसरण आहे, पण पुढील काळामध्ये आवक वाढल्यास आणखीन याच्यामध्ये घसरण होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.